यूट्यूब फॅमिली, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने मी माझ्या नवीन व्लॉगला सुरुवात करते. आज तुम्हाला सांगणार आहे अर्धा तासात आपण किचनमधले काम आणि स्वयंपाक वगैरे कसं करायचं. मी ऑफिसवरनं आलेलं आहे, मला आता स्वयंपाक करायचं होतं, त्यामुळं मी आता स्वयंपाक चालू केलेला आहे. मोजून अर्धा तासात माझा स्वयंपाक होतो, कारण आम्ही दोघंच असल्यामुळं आम्ही जास्त जेवण वगैरे बनवत नाही. आज बनवणार होते मी मेथीची भाजी, ऑलरेडी बनवून ठेवलेला आहे आणि तो कुकरमध्ये थोडासा मसाला भात लावलेला आहे मी. आता त्यानंतर मी थोडंसं भाजी करणार होते, सुकी भाजी, त्यासाठी मी फोडणी मारत होते आणि आताच भाकरी पण करणार आहे तसंच. आणि माझं तिन्ही म्हणजे एकाच टायमाला सर्व स्वयंपाक मी चालू करते. एका साईडला भाकरी बनवत होते, एका साईडला कढईमध्ये भाजी. आणि स्वयंपाकाचं काय प्रॉब्लेम नसतो, काम तर आपण असं तर तसं करत असतो, तरी आपल्याला किचनमधलं काम उरकत नाही असं म्हणतात. जर तुम्ही केलात तर 5 मिनटात होतो, नाहीतर तुम्ही जर दिवसभर बसलात तर अजिबात काम होणार नाही. आणि मी तिथं भाकरीचं पीठ मळून ठेवलेले होते आणि त्या भाजीला फोडणी मारत होते. आणि माझं डेलीचं रूट आहे, ज्यावेळी मी रात्री मला यायला 8 वाजतात कामावरनं आणि येऊन मला स्वयंपाक बनवायचं अजिबात जमत नाही, तरी मी अर्धा तास थांबले की माझं पूर्ण काम मी करून घेते. आणि अर्धा तासात माझं किचनचं काम पण होतो आणि मी भांडे वगैरे घासलेलं असतं त्यामुळं. आणि आता माझं स्वयंपाकाचं चालू होतं. आणि भाकरी आज कशासाठी बनवत आहे, कारण मला मेथीच्या भाजीसोबत भाकरी हा खूप आवडतो त्यामुळं. आणि भाकरी बनवत बनवत माझं किचनचं काम पण आवरायचं चालू होतं. आणि इकडं भाजीला ठेवले होते. आता तर खूप गरम होत होतं, कारण आता गरमी चालू झालं त्यामुळं. आणि भाकरी बनवत बनवत माझं काम पण चालू होतं. आणि किचनमधलं टिप्स म्हणजे तुम्हाला सांगायचं महत्त्वाचं म्हणजे, जर तुम्ही स्वयंपाक बनवायचा असेल, हा जर मनात असेल तरच बनवा, कारण असं जर जबरदस्ती केला तर अजिबात स्वयंपाक होत नाही आणि स्वयंपाक बनवायला अजिबात मूड पण होत नाही. आणि आपलं काम असतो, भले आपण बाहेर किती पण पगार आणून दे, पण स्वयंपाक हा आपल्याला करायचा पहिल्यापासूनच हक्क आहे. त्यानंतर टिप्स सांगायचं झालं तर आल्या आल्या अगोदर तुम्ही किचन आवरून घ्या. त्यानंतर किचनमध्ये जर काही भांडे असेल तर ते आवरून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय बनवायचं आहे भाजीला अगोदर तुम्ही विचार करा, त्यानंतर भाजीचं प्रोसेस करा. जर तुम्हाला पांढरं भात बनवायचं असेल तर अगोदर भाताला ठेवा, त्यानंतर भाजीला फोडणी मारा. आणि भाकरीचं पीठ असेल तर तुम्ही नंतरशी मळा आणि जर चपातीचं पीठ असेल तर तुम्ही अगोदरच मळून ठेवा, म्हणजे तुम्हाला इझी होईल. त्यानंतर तुम्हाला कोणती भाजी बनवायची आहे त्याची तयारी करून घ्या. सुकी असेल तर सुकी बनवा आणि जर तुम्हाला पातळ हवं असेल तर पातळ भाजीची तयारी करा. मग त्यानंतर तुम्ही जे चपाती भाकर वगैरे मळून ठेवलेलं असतं त्याला तयारी करा. मग माझं भाकरीचं होतं, तुम्ही जर चपाती केला असेल तर इझी होईल, मग अजून तुम्हाला अर्धा तास 15-20 मिनटात तुमचा स्वयंपाक होईल. आणि माझं दोघांचा स्वयंपाक हा मी अर्धा तासात करते आणि तुमच्या घरात डिपेंडेड आहे की तुम्ही किती जण राहता.
आणि जर जास्त जण राहत असेल तर अर्धा एक तास तर लागतो आणि करण्यावरती असतो. असं काही नाही आहे की बाबा 1 तास लागतो, 2 तास लागतो. जर त्यांचं मूड असेल अर्धा तासात पण होतो, नाही तर 1 तास, नाही तर दिवसभर करत बसावा लागेल आपल्याला. आणि माझं स्वयंपाक झालेलं होतं, लास्ट भाकर होतं. मग तसंच मला किचन पण आवरायचं होतं आणि मला जेवण पण करायचं होतं आणि जेवणाची तयारी पण झाली. मग आता किचन झालं की फक्त जेवलेले भांडे वगैरे घासच असतं, त्यामुळं मी फक्त किचन आवरून घेत होते. आणि माझं स्वयंपाक झाल्या झाल्या मी कंपल्सरी किचन आवरते, कारण आपण जेवण केल्यानंतर अजिबात काम होत नाही आणि आपल्याला कंटाळा होतो. समजा भांडे वगैरे असेल, तुम्हाला घासायचं असेल तर घासू शकता, नसेल तर आपण काय करतो, तसंच ठेवून आपण झोपून शकतो जेवण झाल्यावर. मग माझं किचनमधलं आवरावरीचं काम चालू होतं. मग माझं तेवढं आवरलं की त्यानंतर मी किचनमध्ये राहिलेले भाकरी केलेले ताट वगैरे धुवून घेते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा. आणि हा किचनमधला टिप्स हा खूप महत्त्वाचा आहे. छोटे छोटे कामी आपण म्हणजे आपल्याला सवय लागतं की हा बाबा किचनमध्ये काय करायचं. आणि हा व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ पहा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.